मी काम करते, तुम्ही पोराला सांभाळा, इतकं सांगून घरात गेली आणि अर्ध्या तासात होत्याचं नव्हतं झालं. सोलापूर हळहळलं. पुढे काय घडलं ते बघण्याआधी एम टी न्यूजला सबस्क्राईब करा. दक्षिण सोलापूर तालुक्यातील विंचूर येथे एका विवाहित महिलेने राहत्या घरी अज्ञात कारणावरून गळफास घेऊन आपल्या आयुष्याची अखेर केली आहे. जीव देण्याचं नेमकं कारण समजू शकलेलं नाही. प्रतिज्ञा सचिन बिराजदार, वय बावीस वर्षे, राहणार विंचूर, तालुका दक्षिण सोलापूर असे या महिलेचं नाव असल्याची माहिती आहे. मंद्रुप पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल झाला आहे. विंचूर, तालुका दक्षिण सोलापूर या गावातील राहत्या घरी विवाहित महिलेने टोकाचे पाऊल उचलले आहे. अंघोळ करून कपडे बदलण्यासाठी गेलेल्या महिलेने खोलीत जाऊन गळफास घेऊन आयुष्य का संपवले याबाबत पोलीस तपास सुरू आहे. पत्नी घरातील काम करत आहे, त्यामुळे पती मुलाला घेऊन गच्चीवर गेला होता. खाली येऊन पाहताच पतीच्या पायाखालची जमीन सरकली. दार तोडून आत प्रवेश केला, परंतु तोपर्यंत खूप उशीर झाला होता. घराच्या गच्चीवर लहान बाळाला खेळवणारा पती सचिन बिराजदार खाली येऊन पाहतो तर दार बंद होते. दोन तीन वेळा ठोठावले तरी उघडले नाही. त्याने भावाला बोलावले. खिडकीतून पाहिले असता प्रतिज्ञा साडीने बेडवरील अँगलला गळफास लावल्याच्या स्थितीत दिसली. दोघांनी तातडीने दरवाजा तोडून प्रतिज्ञाला खाली उतरवले. सरपंच बाळू पाटील यांच्या मदतीने तिला उपचारासाठी सोलापूरकडे घेऊन गेले. जाताना वाटेतच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी उपचारापूर्वी घोषित केले. शवविच्छेदन करून प्रेत नातलगाच्या ताब्यात देण्यात आले. सायंकाळी तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पती सचिन बिराजदार याने घटनेची खबर मंद्रुप पोलीस ठाण्यात दिली. त्यानुसार अकस्मात मयत नोंद करण्यात आली आहे. पी एस आय चव्हाण आणि हवालदार मुलानी हे तपास करीत आहेत.